गणपतीच्या समोर सलामी दिली तेच माझ्यासाठी खूप मोठं आहे. मी गणपती बाप्पाकडे फक्त एवढंच मागितलं, मला काय नको देऊ, फक्त आमचे 10 थर लागू दे. तर तिथे खूप पाऊस होता, मला थंडी पण वाजत होती, पण मी ते कंट्रोल करून मी वर चढली आणि मला पडायची तर भीतीच नव्हती, कारण जे माझ्या खाली दादा असतात त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास असतो. आपण कधीच घाबरायचं नाही, आपल्या खाली जे दादा लोक असतात त्यांच्यावर विश्वास ठेवायचा.
मुळात म्हणजे माझी ही मुलगी नाही, माझा मुलगाच आहे तो. कारण एक मुलगा जे नाव मोठं करतो ना आई वडिलांचं, ते तिने आज आमचं नाव मोठं केलेलं आहे.
आमचे 10 थर लागणं हे त्या बजरंगबलीवर आहे, ते मी नाही सांगू शकत, बजरंगबली किंवा आमचे सर सांगू शकतात.
तर जय जवानची हिरकणी, हिरकणीला भेटायला आलो आहे. तिला हिरकणी म्हणून आहे सुलक्षा मोरे. तर सुलक्षा मोरेच्या घरी आलेलो आहे तिचं कौतुक करायला, कारण सुलक्षा एवढ्या वरती थरावरती जाते, खरंच तुझं खरंच कौतुक आहे. तर सुलक्षा, मागच्या वेळेला तू चिंतामणीला आली होतीस.
हो.
चिंतामणी थर लावला होता, कसा अनुभव होता चिंतामणीचा? आणि चिंतामणीवर तुझा थर लावला, सलामी दिली, कसा अनुभव होता तुझा तिकडचा?
तिकडचा माझा खूप मस्त अनुभव होता. आणि थराचं तर काय नाही, मी गणपतीच्या समोर सलामी दिली तेच माझ्यासाठी खूप मोठं आहे. मी गणपती बाप्पाकडे फक्त एवढंच मागितलं, मला काय नको देऊ, फक्त आमचे 10 थर लागू दे.
क्या बात है, क्या बात है.
ठाण्याची जी वर्तक नगरची जी आपली ठाण्याची जी हंडी होती संस्कृती प्रतिष्ठानची, भर पावसामध्ये सुलक्षा तुला थोडी पण भीती न वाटता आपले सगळे दादा लोक आपल्या बरोबर आहे आणि अशी तू त्या हिरकणीसारखी चढत होतीस आणि अख्ख्या महाराष्ट्राने नव्हे सगळ्या भारताने बघितलं तुला.
हां.
तुला काय वाटत होतं त्या क्षणाला, एवढा पाऊस पडतोय?
तेव्हा तिथे खूप पाऊस होता, मला थंडी पण वाजत होती, पण मी ते कंट्रोल करून मी वर चढली आणि मला पडायची तर भीतीच नव्हती, कारण जे माझ्या खाली दादा असतात त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास असतो.
सुलक्षा, मी तुला असं विचारीन, आपल्या मुंबईमध्ये भरपूर असे गोविंदा पथक आहेत आणि त्या गोविंदा पथकात तुझ्यासारखे छोटे छोटे असे टॉपला चढणारे लहान मुलं आहेत, तर त्या मुलांना तू तुझ्यातर्फे काय संदेश आहे?
आपण कधीच घाबरायचं नाही, आपल्या खाली जे दादा लोक असतात त्यांच्यावर विश्वास ठेवायचा.
तुला तू मागच्या वेळी बोलली होतीस मी उंच वरती गेल्यावरती मला लहान लहान, ते परत एकदा बोलून दाखव ना मला.
मी जेव्हा वरती चढते ना, मी सगळ्यात पहिल्या दिवशी गेलेली ना, तेव्हा आमच्या सरांनी माझ्यावर विश्वास ठेवून सगळ्यात पहिल्याच दिवशी मला 6व्या आणि 7व्या थरावर चढवलेलं. तेव्हा मी खाली बघायची, मला भीती नाही वाटायची. सगळे मला खालून ओरडायचे, खाली नको बघू, समोर बघ. मी खाली बघायची ना, तेव्हा मला सगळं छोटं छोटं दिसायचं, तेव्हा मला खूप मजा यायची.
एक गोविंदा पथकामध्ये तुझा जय जवान मध्ये खूप अभिमान आहे सगळ्यांना. सतीश दादा, आपली मुलगी जेव्हा एका वेगळ्या लेवल उंचीला ती आता जाते, काय मनामध्ये असतं? पालक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
पालक म्हणून मला एक तिचा अभिमान आहे, कारण मी आज जय जवान गोविंदा पथकात 2000 सालापासून खेळतो आहे. हे माझं 26वं वर्ष आहे. ज्या टायमाला आम्ही मंडळ स्थापन झालं आमचं दहीहंडीचं, त्या दिवसापासून मी दहीहंडीमध्ये कार्यरत आहे. आणि मी अचानकमध्ये म्हणजे माझ्या मुलीला काही तालीम न देता ती अचानकमध्ये आमच्या संदीप सरांना जाऊन भेटते आणि सरांना सांगते की सर मला वर चढायचं आहे. सरांनी फक्त एकच तिला प्रश्न विचारला, तू कोण? तर तिने सरांना सांगितलं की मी सतीशची मुलगी. ठीक आहे, सर बोलले ठीक आहे थांब, तुला मी वर चढवतो. आणि तिला पहिल्याच दिवशी पहिला तिसऱ्यावर चढवलं आणि मग जेव्हा सहाव्या आणि सातव्यावर चढवलं त्या टायमाला मी मैदानात उपस्थित नव्हतो. मी जस्ट डॉक्टरकडनं आमच्या बाबा ॲडमिट होते, मी तिथून घरी आल्यावर माझ्या बायकोने सांगितलं की तुमची मुलगी खेळायला गेली आहे दहीहंडी. मी त्याच अवस्थेत धावत पळत बघायला गेलो. जेव्हा मी मैदानात पोचलो तेव्हा मला माझे मित्र सहकार्य यांनी सांगितलं, अरे तुझी मुलगी मस्तच चढते रे दहीहंडीला. पण मला तेव्हा विश्वास पटला नाही, कारण आम्ही पहिल्या दिवशी असं म्हणजे सहाव्या थराला कोणालाही कधी चढवलं नव्हतं सरांनी. पण माझ्या मुलीवर एक सरांनी विश्वास दाखवून तिला जेव्हा सहाव्या थरावर चढवलं आणि जेव्हा मी तिला सातव्या थरावर बघितलं चढताना, की तेव्हा खरंच माझे अश्रू अनावर झाले, की त्या मला आनंद झाला की माझी मुलगी आज कुठल्या तरी लेवलला गेली आहे असं. कारण मला तो आनंद अजूनही माझ्या म्हणजे सांगू शकत नाही, मी व्यक्त करू शकत नाही की माझी जी मुलगी आज जय जवान गोविंदा पथकासाठी खेळते. आम्हाला संदीप सरांनी तिला जी संधी दिली त्या संधीचं तिने खरंच सोनं केलं आणि भवितव्यात संदीप सर तिला संधी देतील आणि त्या संधीचं ती खरंच सोनं करून दाखवेल आणि परत तिचं स्वतःचं आणि जय जवानचं नाव मोठं करेल.
असा प्रश्न मी तिच्या मम्मीला विचारेन. तुमची मुलगी म्हणजे बघा आता हा मुलांचं पथक आहे आणि तुमची ही मुलगी म्हणून तिकडे गेलेली आहे, कसं काय तुम्हाला वाटतं, काय अभिमान तिचा?
मुळात म्हणजे माझी ही मुलगी नाही, माझा मुलगाच आहे तो. कारण एक मुलगा जे नाव मोठं करतो ना आई वडिलांचं, ते तिने आज आमचं नाव मोठं केलेलं आहे.
म्हणजे एवढी ती आता मुलांबरोबर म्हणजे खूप उंची अशी तिने गाठलेली आहे, असं नाही की आता ती वाटते साधारण, पण तिने लय मोठी उंची गाठलेली आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं थोडक्यात?
तर त्यांना भरून आलाय.
मला तर खूप अभिमानच वाटतो तिचा.
एक गाणं आहे, आपल्या गाण्यामध्ये एक अशी ओळ आहे, माय तुझी मी ओटी भरीना, असा एक संवाद आहे. यशोदा तू माझा मी कान्हा होईना. जोगेश्वरीचं प्रत्येक घर, ह्या शिवटेकडीमधलं प्रत्येक घर बालगोपाळांसाठी, ती माऊली काहीतरी बोलते त्या बालगोपाळांसाठी. आज आपली सुलक्षा जेव्हा घरातून बाहेर पडते तेव्हा म्हणतात ना, मला कुठल्याही गोष्टीची चिंता नाही आहे.
काय बोलता त्याबद्दल?
ती मला प्रत्येक वेळी ती मला सांगते, आई तू टेन्शन घेऊ नको, मी व्यवस्थित जाते, व्यवस्थित येईन, तू काही काळजी करू नको. ती मला प्रत्येक वेळी समजव, मला भीती तर वाटतेच एवढ्या वरती चढते तर, पण ती मला नेहमी सांगते तू टेन्शन घेऊ नको. आणि दहीहंडी आली की माझ्या तीच घराबाहेर असते.
तर तुम्ही सगळ्यांनी वेळ दिल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि शेवटचा एकच माझा आता शेवटचा एक प्रश्न, ह्या वर्षी तू असं काय एक डोक्यामध्ये ठेवलंय की खरं आपल्या पथकाला अजून आपल्याला अजून पुढे घेऊन जायचंय, काय ठरवलंयस तू?
आमचे 10 थर लागणं हे त्या बजरंगबलीवर आहे, ते मी नाही सांगू शकत. बजरंगबली किंवा आमचे सर सांगू शकतात.
म्हणजे आजपासून प्रॅक्टिस सुरू झालेली आहे, हा सराव सुरू होईल. तुझं कसं काय संकल्प असेल, काय संकल्प असेल?
मी आजपासून पूर्ण मेहनत करेन, आमचे सर कसे शिकवतात त्याकडे लक्ष देईन.
बरं, तू अभ्यास कसं मॅनेज करते आणि प्रॅक्टिसला कसं सांगते सांग, म्हणजे आता ते सगळ्या लोकांना कळायला पाहिजे ते.
मी अभ्यास शाळेतून आल्या आल्या मी पटकन करून घेते. ह्या विचारात अरे रात्री मला प्रॅक्टिसला जायचंय, जर मी अभ्यास नाही केला तर माझे बाबा मला प्रॅक्टिसला पाठवणारच नाही.
बरोबर, हे एक आहे. बरोबर.
<laughs> ओके.
तर
आता ही पाचवीला आहे चिमुकली, तिला हिरकणी म्हणून इथले ओळखतात सगळे. हिरकणी, जय जवानची हिरकणी म्हणून ती प्रसिद्ध आहे. तर तुला शुभेच्छा आणि तुझ्या मनातल्या इच्छा पूर्ण होणार नक्की.
Thank you.
यावेळेला तू तुझं यश काढणार आहेस, यशाच्या शिखराला नक्की तू पूर्ण करणार आहेस आणि तू सलामी देणार आहेस कडक.
Thank you.
धन्यवाद.
चला, बोल बोल बजरंग बली की.
की
जय.
आणि यावेळी 10 थर लागणार म्हणजे
म्हणजे लागणारच.
लागणारच.
लागणार.
येस.